कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून केल्याच्या घटनेचा निषेध. मिरज मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरांनी कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली वाहून आरोपींवर कारवाई करण्याची केली मागणी. कलकत्ता येथील महिला डॉक्टरचा बलात्कार करून खून करण्यात आला. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ मिरजेतील मेडिकल कॉलेजमधील निवासी डॉक्टरांनी कॅन्डल मार्च काढला. मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता यांच्या कार्यालयापासून विभागापर्यंत कॅन्डल मार्च काढून निषेध नोंदवण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये निवासी डॉक्टर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मिरज मेडिकल कॉलेज येथील निवासी डॉक्टर संघटना अर्थात माडचे अध्यक्ष डॉक्टर अमोल बडबडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे.
नमस्कार, मी doctor Amod Badbade, Maharashtra association of resident doctors Sangli व मिरज शाखेचा मी अध्यक्ष आहे. RG Kar medical college, Calcutta, West Bengal येथे एका महिला निवासी डॉक्टर जी चेस्ट TB डिपार्टमेंटची होती, तिच्यावर जो बलात्कार आणि मग खूनचा जो जी हिंसक घटना झाली आहे, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी मी निवासी डॉक्टर्स, इंटर्न्स आणि जे MBBSचे डॉक्टर्स आहेत शासकीय महाविद्यालय मिरज व SANGLI, हे आम्ही इथे जमलो आहोत. आम्ही आमचा तीव्र निषेध एका कॅन्डल मार्चतर्फे दाखवत आहोत आणि आमची बंगाल शासनाला आणि राज्य शासनाला ही विनंती आहे आणि आवाहन आहे की त्वरित तुम्ही ह्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी आणि जी वैद्यकीय सेवा देणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांची जी सेक्युरिटी आहे त्या सिक्युरिटीची शिस्तबद्ध अंमलबजावणी होण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करावा, अशीच आमची ही मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.